मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या चिंचाळे केसरी मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर दाखल झाला आहे. समोर बघू शकताय कारुंडेकरांचा चिक्या तुम्हाला मागाधीच दाखवलं, चिक्या पण मैदानात दाखल झाला आहे, मगाशीच बघू शकताय तुम्ही. आणि बकासूर पण आलाय, नुकताच मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. बराच वेळ कमेंट करताय तुम्ही, बकासूरची आतुरतेने वाट पाहत असता, पण बकासूर या चिंचाळे केसरी मैदानामध्ये दाखल झालाय. आणि थोड्या वेळामध्येच मैदानात देखील बकासूर तुम्हाला पळताना दिसेल. आत्ता एवढ्यातच दाखल झाला आहे मित्रांनो मैदानामध्ये, बघू शकताय बकासूर मोबाईलची डालीत नुकताच दाखल झाला आहे मित्रांनो आणि आता उतरतोय खाली बकासूर.
कधी निघाला तुम्ही? कुठं थांबला होता मुक्कामाला? डायरेक्ट आलाय का? त्याच्यामुळे पाऊस किती वर?
नुकताच मित्रांनो बकासूर दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही, उतरतोय.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर चिंचाळे केसरी मैदानामध्ये दाखल झाला.
बकासूर दाखल झालाय मित्रांनो, बघू शकताय. थोड्या वेळातच तुम्हाला पळताना दिसेल.